ठरवलं होतं ही शिवसेना आपल्याला गिळंकृत करायची आहे, परंतु उद्धव साहेबांचं संयमी असं नेतृत्व ते करू दिलं नाही. आणि आज शिवसेनेचा जो झंझावात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये केलेलं काम, त्यांचा असलेला संयम, धारावीसारखी झोपडपट्टी असेल नाही तर मराठवाड्यासारखा भाग असेल, रस्त्याने हिंडणारा उत्तर प्रदेश किंवा अनेक यूपी बिहारकडची जाणारी लोक असेल, प्रत्येकाला व्यवस्था करून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवून देणं, प्रत्येकाची काळजी घेणं हे कुटुंब प्रमुख म्हणून संयमी नेतृत्व आलं. मग सण वार कुणाचे असो, यात्रा कुणाची असो, दलित असो, मुस्लिम असो, परंतु तिथं कोरोनामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रत्येकाला समान वागणूक दिली. आणि या समान वागणुकीमुळे महाराष्ट्रातला प्रत्येक जातीचा माणूस, मग मुसलमान असेल, दलित असेल, ख्रिश्चन असेल, ईसाई असेल, मराठा असेल, ताली तेली ताळी तो कोंबू तांबोळी, ओबीसी समाज असेल, त्या प्रत्येकाने खैरे साहेब आपल्या उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख समजलं. आणि आज प्रत्येक जण उद्धव साहेबाकडे आशेने पाहतोय. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही जर गुगलला सर्च केलं, फेकू हा शब्द टाकला तर कुणाचं नाव आहे तर माहिती का? फेकू तुम्ही सर्च करून पहा गुगलला. आदरणीय मोदींचं नाव ज्या वेळेला फेकू म्हणून येतं त्यावेळेला एकीकडे विश्वास संपादन करणारे आदरणीय उद्धव साहेब आणि अख्ख्या महाराष्ट्रावरती चाल करून येऊन मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची, विदर्भ महाराष्ट्रापासून वेगळं करायचा आणि या महाराष्ट्राचे तुकडे करायचे, ही चाल घेऊन आलेले शहा, दिल्लीची पातशाह, ही मंडळी ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये येत होती, महाराष्ट्राचे उद्योग पळवत होती, महाराष्ट्राचं पाणी पळवत होती, या त्र्यंबकेश्वरच्या डोंगरावरती पडणारं पाणी तापी खोऱ्याच्या माध्यमातून खरं जळगावकडे जाणारं, पण त्या बाजूला पडणारं पाणी त्यांनी ज्या पद्धतीनं वळवलं आणि ज्या पद्धतीनं करा कदाचित सगळ्यांना जागा येऊ अशी ऐतिहासिक स्थिती आज दरम्यानच्या काळामध्ये शरद पवार साहेब, राहुल गांधी आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या माध्यमातून तयार झालेली आहे. आणि म्हणून काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत या असल्या फेकूचंदांचं निश्चित सगळ्यांना रूप कळलेलं आहे. आणि हे रंग बदलणारे सरडे ज्या वेळेला आपल्यामध्ये घुसून आपल्यातल्या फुटून आपल्याच गद्दाऱ्याला आपल्या छातीवर बसवण्यासाठी येतात, त्यावेळेला मात्र यांना कुठून एवढं बळ आलं, यांना 50 खोके कशी काय मिळाली, यांची अक्कल होती का? विना अनुदानित शाळेवरती नोकरी करणारा प्राध्यापक, कारखान्यामध्ये स्लिप बॉय असलेला तो पालकमंत्री, आणि या माणसांना संघटनेच्या जीवावर आदरणीय वाणी साहेबांच्या शब्दासाठी म्हणून या माणसांना एवढाली मोठं पद दिली. त्यांना वाणी साहेबांना त्यांच्या मुलालाही मोठं करता आलं असतं, पण याला मुलला मानलं, याच्यावरती विश्वास ठेवला आणि यांनी मात्र शिवसेनेच्या पाठीमध्ये ते वाणी साहेब असते ना याला उलट करून फोडलं असतं, याची हिंमत झाली नसती. पण तुम्ही असलेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन शिवसेनाच विकायला निघाला. शिवसेनेच्या बदल्यामध्ये आपल्या आईचं दूध जो विकतो ना, ही नराधम अवलाद ह्या कुठल्या तरी भेडियाच्या रूपानं आपल्यामध्ये येतील. त्यावेळेला यांना ओळखी पाडायचं आहे आणि सांगायचं नाही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्रीशी प्रामाणिक असलेले शिवसैनिक आहोत, आम्ही कुठल्याही किमतीला विकले जाणारे नाही. हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्र दोह्यांना कधीही साथ देणार नाही. तुम्ही त्यांचे घेतलेले असाल, तुम्ही मिंदे असाल, तुम्ही कांडे असाल, तिकडे झक मारा, परंतु आमच्या मराठवाड्यामध्ये आणि हे sambhajinagarचं नाक आपल्या या मूर्खपणामुळेच मागच्या वेळेला अवघ्या 2-4 हजारांनी आपल्याच वरती आपलाच भाऊबंद आणून, कारण महाराष्ट्रामध्ये एक म्हणतात की इथल्यासारखा वीरगडी कोणी नाहीये, याच्याशी लढायची हिंमत कोणी नाही. परंतु इथं बेदगीची बिलं दुहीची बीजं त्वरित उगतात. आपल्याकडे दुही माजून दिली की मग मात्र यांचं साध्य होतं. हे भाजपवाल्यांनी ओळखलं, आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावले. शरद पवार लोक साहेबांच्याच घरातलाच माणूस फोडला, त्यांच्या बहिणीच्या विरोधात भाऊ केला की ज्याला काय कमी केलेलं होतं तो तिथं केला. हे साले यांची लायकी नसताना यांना आपण अंगावर घेतलं, कधी नव्हे त्या विक्रमी मतांना निवडून दिलं. यांना वाटतं साले आपलेच मत आहे काय, वाणी साहेबाला मिळालेले तेवढे मतं मला मिळाले. अरे तुझी लायकी काय, बोलतो काय, तुझ्याकडे आहे कोण? आणि अशा सिच्युएशनमध्ये ज्या वेळेला हे सगळं सिच्युएशन तयार झालं आणि आज आपल्याला चंद्रकांत खैरे साहेबासारखा एक छानसा असा नेता, अगदी मनापासून जो धार्मिक आहे, सात्विक आहे आणि आपल्या शिवसैनिकांना, आई बहिणींना, शेतकऱ्यांना अर्ध्या रात्री मदत करतो, त्या खैरे साहेबांना मात्र मतदान करत असताना आपण आपले भाऊ, नातेवाईक, बहीण भाऊ जिथं जिथं कुठं म्हणून sambhajinagar जिल्ह्यात असा त्यांच्या वतीनं तुम्ही स्वतः खैरे बना आणि मला मतदान करा अशी विनंती करा. खैरे साहेब आपले गरीब आहे, त्यांच्या प्रत्येकानं अपेक्षा करू नका की ते माझ्याशी प्रत्यक्ष बोलतील. तुम्ही स्वतः खैरे साहेब व्हा आणि हे सहकार्य करा. आपल्याला ह्या शिवसेनेचा भगवा महाराष्ट्रातील एक नंबरच्या विक्रमी मतानं निवडून आणायचा आहे, एवढी आपण सगळ्यांनी या ठिकाणी हमी घ्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सन्माननीय अविनाशजी पाटील गलांडे साहेब हे या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करते.
शिवप्रभूंना अभिवादन करून भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व महामानवांना अभिवादन करून आज सावंदगाव जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार, आपल्या सगळ्यांचे परिचित असलेले, आपल्या सगळ्यांचे आवडते सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्याचे आवडते लोकप्रिय उमेदवार खैरे साहेब, या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण खैरे साहेब हे बारकाईने सगळ्यांचा या ठिकाणी नामोल्लेख त्यांच्या भाषणामध्ये करणार आहेत, म्हणून सर्व उपस्थित मान्यवर, या सर्कलमधून वेगवेगळ्या गावातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, ग्रामपंचायत सहकारी संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज 4-5-6 ठिकाणी वेगवेगळ्या सभांचं नियोजन आयोजन होतं. सावंदगाव गावामध्ये येण्याला थोडा उशीर झाला, त्याबद्दल सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या अगोदर आदरणीय पद्माकरजी इंगळे सर यांनी त्यांच्या शिक्षकी भाषेमध्ये वेगवेगळ्या मुद्द्याला विस्तृत असा हात या ठिकाणी सर तुम्ही घातलेला आहे. परंतु ज्या गावामध्ये आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत, ही सभा घेत आहोत, ते गाव सावंदगाव असेल, सावंदगाव वाडी असेल, हा परिसर असेल, हा आमचा ग्रामीण भागातील कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, राब राब शेतामध्ये राबणाऱ्यांचा हा परिसर आहे. आणि म्हणून या ठिकाणी फार इंग्लंडमध्ये काय झालं, अमेरिकेत काय झालं, चीनमध्ये काय झालं, यापेक्षा आमच्या सावंदगावच्या शेतकऱ्याला शेताला पाणी आहे का, प्यायला पाणी आहे का, या ठिकाणी उत्पन्नाची बाजू काय आहे, हा सगळ्यात खरा म्हणजे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. मित्रांनो, 13 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला मतदान करायचं आहे. तुम्ही माणसाने याच्या अगोदर अनेक लोकसभेला मतदान केलं, अनेक विधानसभेला मतदान केलं, अनेक वेगवेगळ्या निवडणुकीला मतदान केलं, मग असं ह्या निवडणुकीमध्ये काय आहे? आणि म्हणून तुमच्यासह माझ्याही मनात हाच प्रश्न आहे की सत्य काय आहे आणि असत्य काय आहे, धर्म काय आहे आणि अधर्म काय आहे, याची निवड मित्रांनो माझ्यासह तुम्हाला 13 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. सरांनी या ठिकाणी उल्लेख केला संविधानचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश कशा पद्धतीनं चालला पाहिजे म्हणून स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडितजी नेहरू साहेब यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती या देशाचं संविधान लिहिण्याची जबाबदारी मित्रांनो या ठिकाणी टाकली आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या वेगवेगळ्या सहकार्यांसह 2 वर्षे 11 महिने 13 दिवस रात्रंदिवस या ठिकाणी बारीक बारीक पैलूचा अभ्यास केला. वेगवेगळ्या देशाच्या घटना ह्या अलिखित स्वरूपाच्या आहेत, आपली घटना ही लिखित स्वरूपाची बाबासाहेबांनी या ठिकाणी तयार केली आणि त्या घटनेच्या जीवावरती आज टाटा बिर्लाला देखील एक मताचा अधिकार आणि झोपडीवाल्याला देखील एक मताचा अधिकार हे जर आपल्याला कोणी दिलं असेल तर ते फक्त या देशातल्या संविधानाने या ठिकाणी दिलेलं आहे. हे मित्रांनो या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या निवडणुका झाल्यात, वेगवेगळ्या पक्षाच्या सत्ता देशात आल्यात, राज्यात आलात, परंतु आता तर परिस्थिती आपण मित्रांनो या वर्ष 2 वर्षाच्या परिस्थितीमध्ये जर बघितली तर देश आणि आपलं राज्य एक प्रकारे अराजकतेकडे या ठिकाणी मित्रांनो जात आहेत. रोज देशामध्ये काय चाललं, राज्यामध्ये काय चाललं, तुम्ही व्हॉट्सअप असाल, तुम्ही युट्यूब असाल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असाल, प्रिंट मीडिया असेल, याच्यावरती या ठिकाणी तुम्ही सगळ्या गोष्टी बघतायत. पूर्वी ग्रामपंचायतच्या सवंदगाववाडीचा एखादा मेंबर जर या ठिकाणी इकून निवडून आला, तिकडे जर गेला तर सगळं गाव त्याला तुडवीत होतं. आज तुमच्या आमच्या डोळ्यादेखत खासदार, आमदार, मंत्री, संत्री कोटीच्या कोटी उड्डाणं घेऊन या ठिकाणी मित्रांनो फुटत आहेत, पक्षाशी गद्दारी करत आहेत, पक्षाशी बेनामी करीत आहेत आणि आपण मात्र मित्रांनो फक्त या ठिकाणी हे उघड्या डोळ्याने पाहत आहोत. मला वाटतं स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कदाचित ही पहिली घटना मित्रांनो या ठिकाणी असेल. याचं उदाहरण जर द्यायचं असेल तर या राज्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये आपण आज अनेक आमदार निवडून दिले, अनेक आमदार वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या विचाराचे आपण निवडून दिलेत. व्यासपीठावर भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या ठिकाणी आमदार म्हणून होते. व्यासपीठावर सन्माननीय लोकनेते आर्यमानी साहेब हे 15 वर्ष आमदार होते, त्यांचे चिरंजीव देखील या ठिकाणी बसले आहेत. परंतु हे आमदार झाल्यानंतर अनेक वेगवेगळे संकट कदाचित त्यांच्यावर आले असतील, परंतु त्या त्या पक्षाशी त्यांनी कधी बेनामी केली नाही, कधी पैशाचा अहंकार केला नाही, पैशाच्या मागे हे लोक गेले नाहीत. परंतु 2019 तुम्ही आम्ही ज्या रमेश बोरनारे नावाच्या माणसाला प्रचंड मताने निवडून दिलात, 2, 2.5, 2.75 वर्षातच 50 कोटी 100 कोटी घेऊन आपल्या डोळ्यादेखत फुटला आणि आपण डोळ्या फक्त बघतोय. ही सत्य परिस्थिती आहे आणि म्हणून पैशामध्ये मोठी ताकद आहे. परंतु या ठिकाणी जी जी गद्दारी झाली <clears throat> जी जी फितुरी झाली मित्रांनो, ती फितुरी काढण्याचं पवित्र काम आपल्याला येणाऱ्या 13 तारखेला या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून अनेक अनेक मान्यवर या ठिकाणी आपापले मतं व्यक्त करणार आहेत. परंतु मी सुरुवातीला बोललो की ग्रामीण भाग आहेत आणि म्हणून आपण शेतीशी निगडीत लोक आहोत. तुम्ही शेती करतात, मी शेती करतो, व्यासपीठावर बसलेले बहुतांशी मान्यवर शेती करतात. आज शेतकऱ्यांची काय हाल आहे. आज कांदा जर शेतकऱ्याचा पिकला तर हे मोदी सरकार कांद्याची निर्यात बंद करतात आणि त्या 4000 5000 रुपये क्विंटलला जाणारा कांदा तुम्हाला फक्त 700 800 500 रुपये क्विंटलला मित्रांनो विकावा लागतोय. गोष्ट खरी आहे का रे? कपाशीचे भाव आदरणीय खैरे साहेब ज्यावेळेस खासदार होते 5-10 वर्षापूर्वी 12-12 हजार रुपये पर्यंत कापसाचा भाव मिळाला. आज 7 आणि 7,500 वर कापसाचा भाव द्यायला तयार नाहीत. 1500-1600 रुपये क्विंटलच्या वर मका द्यायला तयार नाहीत. टमाट्याची परिस्थिती विचित्र आहे, वांग्याची परिस्थिती विचित्र आहे. शेतातून जो जो माल तुम्ही कष्ट करून रात्रंदिवस पिकवलात त्या शेताला कुठल्याही प्रकारचा हमी भाव या ठिकाणी मित्रांनो मिळत नाहीत. आणि आज बियाण्याचे भाव काय आहेत, कांद्याचे भाव काय काय आहेत? 15 वर्षापूर्वी DAP ची गोणी केवढ्याला होती, 20-20 झिरोची गोणी केवढ्याला होती, 10-26-26 ची गोणी केवढ्याला होती, युरियाची गोणी केवढ्याला होती. आणि 15 वर्षापूर्वी शेतीमालाला जे काय भाव होते तेच भाव मित्रांनो आज आहेत. 3 पट आज भाव वाढलेत. 700-800 रुपयाला मिळणारी गोणी आज 1500 1600 1800 रुपयाला आपल्याला घ्यावं लागती. घ्यावं लागते का नाही? बरोबर आहे का नाही? आणि म्हणून पहिल्या काळामध्ये आपण जर 10 वर्षापूर्वी हे मोदी सरकार येण्याच्या अगोदर जर विचार केला तर माझे सावंदगाव वाडीमध्ये अनेक पाहुणे आहेत, वाडेवाले पाहुणे आहेत. त्यांनी जर शेती केली, कष्ट कष्ट करून पिकवलं तर हमखास ते शेताच्या कष्टावरती, शेतातल्या पिकावरती लग्न कार्य लेकी बाळीचे करायचे, घरदार बांधायचे आणि अत्यंत सुखा समाधानाला शेतीच्या उत्पन्नावर या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी रोजगार निवारण करीत होतो. रोजाना जाणारा एखादा रोजंदार असेल तो देखील त्याला 2 मुली असेल, 4 मुली असेल, त्या मुलींचे सुखा समाधान लग्न कार्य करून 2 घास तो सुखाने खात होता. आज तशी परिस्थिती आहे का? हा सवाल मला माझ्या शेतकरी कष्टकऱ्यांनी या ठिकाणी विचारायचा आहे. तुम्ही जो कष्ट करून रात दिवस घाम गाळून जे शेतीमाल पिकवतायत त्या शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा हमी भाव या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी मिळत नाहीत. फक्त लोकांचं पोट भरण्याचा उद्योग व्यवसाय म्हणून भारतीय जनता पार्टीने आता या शेती धंद्याला या ठिकाणी प्राधान्य दिले. बाकीचे लोक इतके मोठमोठे कवळ्याच्या कवळ्या भाषण करतील, मुंबई दिल्ली कॉरिडॉर प्रकल्प केलात, इतके समृद्धी महामार्ग केलेत, आमचे उड्डाण पूल बांधलेत, परंतु त्या गोष्टीमुळे तुमचं आणि माझं या ठिकाणी पोट भरणार नाही. कारण हा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे असं एकेकाळी म्हटलं जात होतं, परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कष्टकऱ्यांच्या आत्महत्येकडे आपला देश अराजकता आपलं राज्य या ठिकाणी मित्रांनो जात आहेत. आणि म्हणून तुम्हाला आणि आम्हाला मिळून आता बारकाईने या ठिकाणी 13 तारखेला हा देश कोणाच्या ताब्यात द्यायचं याचा या ठिकाणी बारकाईने आपल्याला या ठिकाणी मित्रांनो अभ्यास करायचा आहे. तुम्हाला फक्त 200-500 रुपये आता महिना काहीतरी कबूल केला आहे, काहीतरी ती नवीन योजना काढली, 6,000 रुपये वर्षाला देत आहेत. मोदीचे पैसे मोदीचे पैसे भरून तुम्हाला एकदम लोक येडं करून टाकलं. तुम्हाला मोदी साहेबांनी 10 वर्षापूर्वी घोषणा केली होती की मला देशाचं फक्त पंतप्रधान होऊ द्या, प्रत्येकाच्या खात्यात 15-15 लाख रुपये येतील. या ठिकाणी बोर्डवर करून सांगा कोणाच्या खात्यावर 15 लाख रुपये आले. एक तरी मला उदाहरण दाखवा का माझ्या खात्यात 15 लाख रुपये आले. निव्वळ फसवेगिरी, फक्त उल्लू बनवायचं. आपल्या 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 गावागावात समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करायचं आणि आपली पोळी भागून घ्यायचं, एवढंच काम भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचा मित्रांनो या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून हे संविधान जर वाचायचं असेल, संविधानमध्ये जर बदल होऊन द्यायचा नसेल आणि प्रगत लोकशाही मार्गाने आपल्याला जसे पूर्वीच्या काळामध्ये आपण सुख समाधानानं आनंदानं सगळ्यांनी एकत्र गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी बंधुभाव रूपानं राहायचं, तेच या ठिकाणी बंधुभाव रूपानं भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी राहायचं असेल तर मला वाटतं या ठिकाणी परिवर्तन करणं ही काळाची गरज आहे. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे असं म्हणतात. आणि म्हणून येत्या 13 तारखेला अनेक मान्यवर बोलणार असल्यामुळं माझी कळकळीची विनंती राहणार आहे की आपण खैरे साहेबाला याच्या अगोदर देखील मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेले आहेत, परंतु ते आशीर्वाद तुम्ही धनुष्यबाण चिन्हावर दिलेले आहेत. आता या भामट्यांनी आपला धनुष्यबाण देखील चोरून नेला. आता धनुष्यबाण रामाच्या ताब्यात राहिला नाही, तो आता रावणाच्या ताब्यात गेलेला आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आता चंद्रकांत खैरे साहेब यांची निशाणी ही धगधगती मशाल आहे, विचाराची मशाल. मध्ये परत एकदा आपली संधी एवढी समोरचा उमेदवार हा दारुडे आहेत. तुम्ही म्हणशाल मग दारू तर आमच्याही घरात कोणी सगळे पिते, परंतु हा निव्वळ 11 11 12 12 या ठिकाणी त्यांना आता बिअर बार काढलेत, वाईन शॉप काढले. बिअर बार तर छोटंही वाटतं. आणि एका वाईन शॉपची किंमत आहे 6 कोटी, 8 कोटी, 10 कोटी. मित्रांनो कुठून आले 8 8 10 10 कोटी? हे तुमच्या आमच्या खिशातले पैसे या भामट्या लोकांनी चोरून नेलेत आणि आज त्या दारूच्या पैशावर उत्मात करून हे तुमच्या गावात येतील, आमच्या गावात येतील. आणि म्हणून हे जे पार्सल आता पैठणचं आपल्याला आलेले आहेत, हे पैठणचं पार्सल आपल्याला आता नाथ सागरामध्ये त्याचा या ठिकाणी आपल्याला आता विसर्जन करायचं आहे. कारण संदीपान भुमरे नावाचा जो माणूस आदरणीय आमच्या चंद्रकांतजी खैरे साहेबांसमोर जो आता उभा राहिलेला आहे, तर त्याचं मतदान सुद्धा स्वतःच स्वतः नाही. त्याचं मतदान कुठं आहे? जालनामध्ये, पैठण मतदारसंघ विधानसभा जालन्याला आहे. आणि आता तो पालकमंत्री आहे, ते माणसं पालकमंत्री असताना एकच मिनिट साहेब घेतो, डीपीसीचा 500 कोटी रुपयाचा निधी आपल्याला मिळतो प्रत्येक वर्षाला. मी डीपीसीवर काम केले आहे, तात्यांनी काम केलेले आहे, आमचे आदरणीय खैरे साहेब पालकमंत्री होते. या 500 कोटीपैकी 70% निधी हा फक्त पैठण विधानसभा मतदारसंघात आहे, 70% निधी. आणि राहिलेल्या 30% मध्ये संपूर्ण जिल्हा आहे. एक साधं डीपीचं जर उदाहरण द्यायचं तर पूर्वीच्या काळात तात्या